G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
महिंद्रा टेको प्रायव्हेट लिमिटेड यांच्यातर्फे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरुड शाळेला भेटवस्तू. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरुड या शाळेत महिंद्रा टेको प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकडून शाळेसाठी दोन संगणक संच, एक प्रिंटर, एक वॉटर प्युरिफायर, एक वॉटर कूलर आणि स्कूल बॅग भेट देण्यात आल्या. या भेटवस्तू कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा मंगळवार दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महिंद्रा टेको प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या मुख्य पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमाची सुरुवात ही सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीप प्रज्वलन करून करण्यात आली. या कार्यक्रमाचं आयोजन समस्त गावकरी मंडळी वरुड तसेच शाळा व्यवस्थापन समिती वरुड यांच्या मार्फत करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी महिंद्रा टेको कंपनीचे कमलेश दुबे, सोमेश कुवर, रुक्मिणी अय्यर व त्यांचे सर्व सहकारी हे उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी वरुड ग्रामपंचायतचे सरपंच आशिष राठोड, गट शिक्षण अधिकारी दत्ता नांदे, विस्तार अधिकारी परतवार मॅडम, केंद्र प्रमुख गुलाबराव घुमनर, गोविंद डवरे, केंद्रीय मुख्याध्यापक गजेंद्र मोरे, डोंगरकडा जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक देवानंद मुंडे, विषय तज्ज्ञ खांडेकर, वरुड शाळेच्या मुख्याध्यापिका शीला पोलावार, सविता काटलेवाड, गोदावरी मुदिराज तसेच साहेब शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुदर्शन कदम आणि समस्त गावकरी उपस्थित होते. यावेळी वरुड शाळेचे शिक्षक रामचंद्र परचंडे यांनी प्रास्ताविक करून कंपनीशी ऋणानुबंध कसे जुळून आले याची सविस्तर माहिती दिली. कंपनीच्या पदाधिकारी यांनी शाळेत झालेल्या विकास कामाचे आणि समस्त गावकरी मंडळी यांचं कौतुक करून समाधान व्यक्त केले. शाळेतील मुलांना त्यांच्या आयुष्यात चांगली प्रगती करण्यासंबंधी मार्गदर्शन केले आणि शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी कंपनीकडून मुलांना आणि मान्यवरांना भेटवस्तू देण्यात आल्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पदवीधर शिक्षक सोपान चंदाले यांनी केले आणि कार्यक्रमाचा निरोप समारंभ आणि आभार शिक्षका मुस्तफा खान यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक वृंद, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, पालक, आजी माजी विद्यार्थी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
मुलांनी आता उद्यापासून, म्हणजे परवाच्या दिवशीपासून, उद्या तर सुट्टी आहे, एक छोटी पाणी बॉटल घेऊन यायची रिकामी आणि नंतर आपल्याला एक चांगलं पाणी, जे जारचं पाणी आपण दररोज पितो, काही जण पितात, ते पाणी आपल्याला आता शाळेमध्ये मिळणार आहे थंड प्रकारात. त्याचबरोबर आपल्या शाळेला कॉम्प्युटर नव्हते, तर महिंद्रा टेको कंपनीच्या वतीनं आपल्याला दोन कॉम्प्युटर संच, त्याच्यामध्ये सीपीयू आहे, माऊस आहे, कीपॅड आहे, सगळ्या प्रकारच्या गोष्टी त्याच्यामध्ये उपलब्ध आहेत आहेत. त्याचबरोबर एक झेरॉक्स मशीन विथ प्रिंटर, जे की आपल्याला खूप अडचण होती त्या गोष्टींची. एखादा समजा आवाज यायचा असेल अर्जंटमध्ये तर ते आपल्याला उपलब्ध होत नव्हता कधी गावात. गरज महिंद्रा टेको कंपनीनं पूर्ण केलेली आहे. आणि त्याचबरोबर आपल्या मुलांना, सर्व मुलांना स्कूल बॅग स्कूल बॅग पण कंपनीच्या वतीनं मिळत आहेत. ही त्यांची आपल्या शाळेला पहिली मदत आहे आणि आणि अतिशय चांगल्या प्रकारचं साहित्य पूर्ण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.